नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण काटे चमच्यापासून गोंडा कसा तयार करायचा ते शिकणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा कलर लोकरीचा चॉईस केला आहे मी आणि हा काटे चमचा, ह्याला म्हणायचं काटे चमचा. आपल्या घरात तो उपलब्ध असतो. आणि ही कात्री, एवढ्या तीन साहित्यापासून आपण गोंडा अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण. मैत्रिणींनो, ह्या चमच्यामध्ये एक, दोन आणि तीन असे पॅसेज आहेत. त्या मधल्या पॅसेजमध्ये अशी लोकर गुंतवून घ्यायची आपल्याला. पहा अशी. आणि आता लोकर गुंडाळायला सुरुवात करायची. एकदम सोपं आहे. शंभर वेळा गुंडाळून घ्यायची लोकर. मैत्रिणींनो, हे शंभर वेळे झाले. आता ही लोकर मी कट करून घेतलेली आहे. आता बघा काय करायचं. आता ह्या दोन लोकरी आहेत ना, ह्या वरची लोकर आणि खालची लोकर अशी ही आपण काय करायचं, बांधून घ्यायचं इथंच. हे पहा, असं असं बांधून घ्यायचं आपण. जाम गाठण द्यायची आणि डबल अशी डबल गाठ बांधून द्यायची आपल्याला. आणि नंतर काढून घ्यायचं आणि हे सगळे कट करून घ्यायचे. हे असे काढून घेते मी आता. आणि आता चमचा बाजूला ठेवूया आणि आता कात्रीनं कट करून घेऊया हे भाग सगळे. लोकरीचे शंभर वेळे घ्यावा असं काही नाही. तुम्हाला जर लहान पाहिजे असेल गोंडा तर कमी घ्या वेळे, पन्नास घ्या, चाळीस घ्या, साठ घ्या, तसं काही नाही. पण मी ना शंभर घेतलेत कारण गोंडा हा छान येतो मस्त. असे सगळे हे कापून घ्यायचे धागे, कट करून घ्यायचे आपल्याला सगळे. नंतर मी तुम्हाला दाखवते सगळे कट केल्यानंतर. हे सगळे धागे मी कट केलेले आहेत असे. आता नंतर एकसारखे कट करून घ्यायचे राऊंडमध्ये. ते कट सगळे कट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे मधले मधले राहिलेले सुद्धा धागे सगळे कट करून घ्यायचे.
मैत्रिणींनो, हा बघा गोंडा तयार झाला. हे सगळे धागे मी कट केले आणि असा हा गोंडा तयार झालेला आहे. एका लेवलमध्ये एका साईजमध्ये तयार केलेले आहेत हे सगळे धागे एकसारखे कट करून घेतल्यानंतर असा गोंडा तयार होतो, सुंदर आणि सुरेख. आणि असेच मी दोन तीन अगोदरच तयार करून ठेवलेले आहेत तुम्हाला पाहण्यासाठी खास. ते मी आता असे मांडून दाखवते. असे हे सुंदर गोंडे तयार झालेले आहेत. तुम्ही पण असेच गोंडे तयार करा, खूप सोपे आहेत हे. घरातल्या काटे चमच्याच्या सहाय्याने इतके सुंदर गोंडे तयार होतात, तुम्हाला तर आश्चर्यच वाटेल. हा व्हिडिओ तुम्ही नक्की करा, नक्की पहा आणि कसा वाटला मला सांगा कमेंट करून. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि आता आपण नंतर अशा सोप्या सहज आणि सुंदर व्हिडिओसाठी परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.